मित्रांनो, साईबाबांच्या shirdi मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जे शिबिर होतं, राष्ट्रीय शिबिर, ते शिबिर संपन्न झालं आणि या शिबिरामध्ये राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांनी श्रद्धा आणि सबुरी ठेवावी अशा प्रकारचा संदेश पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी दिला. हा संदेश देताना त्यांनी dhananjaymunde, जे की सध्या महाराष्ट्रामध्ये beed जिल्ह्यातल्या प्रकरणामुळं चर्चेत आहेत, मीडियाच्या पहिल्या पानावर सध्या dhananjaymunde valmikkarad या नावाची चर्चा होते आणि त्यांना सुद्धा श्रद्धा आणि सबुरी हा अशा पद्धतीचा जो संदेश दिला किंवा असा मंत्र दिला अजित पवारांनी आपल्या या कार्यकर्त्याला, आपल्या या मंत्र्याला, त्याची चर्चा shirdi मध्ये सुरू झालेली आहे. खरं म्हणजे dhananjaymunde अचानकपणे या शिबिराच्या दुसऱ्या दिवशी कसे पोहोचले हा एक वेगळा किस्सा आहे. chaganbhujbal या शिबिरामध्ये थेट आपल्या राष्ट्रीय अध्यक्षावर आरोप करून कसे निघून गेले हे आपण सर्वांनी पाहिलं. पण जेव्हा chaganbhujbal हे निघून गेले तेव्हा थांबायला सांगितलेल्या, म्हणजे तुम्ही या मेळाव्यामध्ये येऊ नका असा बहुतेक dhananjaymunde यांना सांगण्यात आलेलं होतं, परंतु थांबायला सांगितलेल्या या मंत्र्याला अजित पवारांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी या मेळाव्यामध्ये हजेरी लावण्याची सूचना केली आणि ते अगदी रात्रीच shirdi मध्ये उशिरा रात्री पोहोचले वगैरे वगैरे. काय घडलं नेमकं किंवा अजित पवारांनी dhananjaymunde यांना काय सांगितलं या विषयाची अत्यंत महत्त्वाची माहिती जी कुठल्या कुणाकडेही ती आज तारखेला उपलब्ध नाही, अशी एक महत्त्वाची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका बड्या नेत्यानं आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर Ringanकडे पाठवलेली आहे. आणि ही माहिती महाराष्ट्राला कळली पाहिजे किंवा महाराष्ट्राच्या समोर गेली पाहिजे की अजित पवारांनी आपल्या या नेत्याला किंवा आपल्या मंत्र्याला काय नेमकी मंत्र दिला आहे, त्या महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजित पवार beed जिल्ह्याचे मुख्य पालकमंत्री झाले. आता beed जिल्ह्याच्या पालकमंत्री होण्याच्या पाठीमागची इनसाइड स्टोरी नेमकी काय होती, इनसाइड स्टोरी ही बी मी आपल्याला कालच्या माझ्या भागामध्ये सांगितलेली होती. अर्थात तो भाग आता आपण बाजूला ठेवू आणि अजित पवार आणि dhananjaymunde यांना अचानकपणे shirdiच्या या शिबिरामध्ये का बोलावलं, त्यांना भाषण करण्याची संधी का दिली, आणि त्यांना beed मध्ये आता पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं त्यांनी काम करायचं आहे त्याची पंचसूत्री काय दिली, म्हणजे पाच अत्यंत महत्त्वाच्या सूचना अजित पवारांनी dhananjaymunde यांना दिलेल्या आहेत आणि या सूचनाचं काटेकोर पालन करण्याचा आदेश राष्ट्रीय अध्यक्षांनी आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याला दिलेला आहे. त्या पाच सूचना एवढ्या महत्त्वाच्या आहेत की या अशा पद्धतीच्या पाच सूचना देऊन dhananjaymunde यांचा पूर्णपणे बचाव करण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतलाय का, किंवा आज जे dhananjaymunde यांच्याकडे पाहण्याचा महाराष्ट्राचा दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन बदलण्याचा बदलण्याची सूत्री, पंचसूत्री त्यांनी dhananjaymunde यांना दिली आहे का? भविष्यामध्ये जे काही व्हायचं असेल ते होईल, परंतु आता मंत्रिपद साबूत राहील, आमदारकी साबूत राहील आणि जे काही माहोल महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे हे माहोल थांबवण्यासाठी, थोपवण्यासाठी काही सूचना या dhananjaymunde यांना करण्यात आल्याची माहिती आपल्याकडे आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा एक ज्येष्ठ नेता आहे, ज्या नेत्याची विश्वासार्हता अत्यंत मोठी आहे, त्यांना जेव्हा आम्ही आमच्या खास मैत्रीपुढे त्यांना विचारलं की अचानक dhananjaymunde दुसऱ्या दिवशी कसे आले, तर त्यांना हे कळलं की त्यांना बोलावलं गेलं. त्याला का बोलावलं गेलं असं विचारल्यानंतर जेव्हा chaganbhujbal हे रुसून निघून गेले, रागात निघून गेले, तेव्हा chaganbhujbal यांना एक ओबीसीचा काउंटर नेता म्हणून dhananjaymunde यांना बोलावलं गेलं आणि दोघांनाही बाजूला ठेवणं हे योग्य होणार नाही, त्यासाठी dhananjaymunde यांना तातडीने या दुसऱ्या दिवशीच्या शिबिराला बोलावलं गेलं अशी माहिती मिळाली. आणि मग चर्चेमध्ये, गप्पांमध्ये हे कळलं की आता पुढे काय, dhananjaymundeचा राजीनामा होणार का असा प्रश्न आम्ही जेव्हा त्या नेत्याला विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की अहो राजीनामा तर होणार नाहीच नाही, उलट पक्षी ते कसे आता धुतल्या तांदळासारखे उभे राहतील त्या मतदारसंघामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये, त्याची पंचसूत्री सुद्धा त्यांना देण्यात आलेली आहे. अर्थात ही पंचसूत्री अत्यंत खाजगी पद्धतीने देण्यात आलेली आहे, ती काही सार्वजनिक देण्यात आलेली नाही. परंतु बड्या नेत्यांना माहीत असतं, जेव्हा अजित पवार आणि dhananjaymunde यांची चर्चा shirdiच्या एका हॉटेलमध्ये रात पहाटे साडेपाच पाच साडेपाचच्या सुमाराला, म्हणजे अजित पवार लवकर उठतात हे आपल्याला माहिती आहेच, त्या सुमाराला झाली, तेव्हा सांगितले की अरे धनंजय, तुला आता beed जिल्ह्यामध्ये या गोष्टी पाळाव्या लागतील किंवा या गोष्टी तुला आता कराव्या लागतील आणि त्याची तू अंमलबजावणी आजपासून कर. खूप विनंती केल्यानंतर मला त्या पाच गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, ज्या की मी आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवू इच्छितो. तुम्हाला काय वाटतं की या पाच, ही जी पंचसूत्री आहे किंवा ही हे काही पाच नियम पाळण्याचा आदेश आपल्या कार्यकर्त्याला दिलाय, त्या नियमामुळे dhananjaymunde हे या प्रकरणातून सही सलामत बाजूला सुटतील काय? valmikkarad सही सलामत या प्रकरणातून बाजूला सुटतील काय? dhananjaymunde यांचं मंत्रिपद कायम राहील काय? त्यांच्या राजकीय कारकिर्दीला कसलाही डाग लागणार नाही काय? या संदर्भात तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावना तुम्ही सर्वांनी कमेंट करून आम्हाला कळवायच्या आहेत. आम्हाला त्या वाचायला आवडतील. आपले विचार या संदर्भातले नेमके काय आहेत त्याचं अवलोकन करण्याची संधी सुद्धा आम्हाला त्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, अधिक वेळ न घालता आपण त्या पाच महत्वाच्या सूचना ज्या dhananjaymunde यांना अजित पवारांनी केल्या असल्याची चर्चा ऐकवत आहे, त्या पाच सूचना नेमक्या काय आहेत त्या मी आता आपल्याला सांगतोय. त्यातली पहिली सूचना आहे, सर्व सार्वजनिक समारंभामध्ये उपस्थित राहा, पूर्वीसारखी भाषणं करा. ही पहिली सूचना आहे dhananjaymunde यांना की आता कुठल्याही सार्वजनिक समारंभापासून दूर राहू नका, तिथे तुम्ही जा आणि तिथे पूर्वीसारखी तुम्ही ती भाषणं करा. तुम्ही अगदी या सगळ्या प्रक्रियेपासून जर दूर जाऊन बसाल तर लोकांचा संशय अधिक बळावेल, असं कदाचित अजित पवारांनी या सूचनेतून म्हणायचं असेल. दुसरी सूचना आहे, मस्साजोग येथील santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा वारंवार उल्लेख करा आणि दोषींना फाशी झाली पाहिजे, कुठल्याही किमतीमध्ये देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, असे स्टेटमेंट जिथे जिथे शक्य असतील तिथे तिथे जेव्हा जेव्हा शक्य असतील तेव्हा तेव्हा तुम्ही करा, अशा पद्धतीची दुसरी सूचना केल्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. या दोन सूचना झाल्या. आता तिसरी जी सूचना आहे, बीडच्या स्थानिक पत्रकारांना विश्वासात घ्या. बीडचे वातावरण चांगले असल्याची चर्चा त्यांच्याकडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून घडवून आणा. आणि ही चर्चा घडवत असताना beed बाहेरच्या मीडियाने, खास करून मुंबई पुण्याच्या मीडियाने बीडला जाणीवपूर्वक बदनाम केलेला आहे. beed असं नाही, beed हे चांगलं आहे, विनाकारण बीडची बदनामी सुरू आहे, ही बदनामी थांबली पाहिजे. अशा प्रकारची चर्चा बीडमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कशी घडेल याकडे लक्ष द्या किंवा त्या प्रक्रियेला सुरुवात करा, अशी एक महत्त्वाची सूचना अजित पवारांनी केली आहे. खरं म्हणजे अजित पवार आता खूप पट्टीचे राजकारणी झालेले आहेत किंवा ज्याला राजकारणातला सर्वोच्चपणा म्हणतो, बुद्धीचा सर्वोच्चपणा ज्या पद्धतीने आपण म्हणतो की काय करावं लागेल एखाद्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी सेट झालेला नेरेटिव्ह खोडून काढायचा असेल, दुसरा नेरेटिव्ह प्रस्थापित करायचा असेल तर काय करावं लागेल, त्याची कला आता अजित पवारांनी पूर्णपणे अंगीकारली आहे असं या सूचनेवरून दिसतं. beed जिल्ह्यातल्या पत्रकारांना सक्रिय करा, त्यांच्याकडून beed जिल्ह्याचं वातावरण हे सलोख्याचं आहे. beed जिल्ह्यामध्ये जी काही गुन्हेगारी घडली ती मुठभर लोक आहेत, संपूर्ण जिल्हा त्याला जबाबदार नाही किंवा कुठलाही तालुका जबाबदार नाही किंवा कुठला समाज जबाबदार नाही, अशी चर्चा घडवून आणा, असे लेख लिहून घ्या, अशा युट्यूबर्सच्या तोंडून वदवून घ्या किंवा मीडियाचे जे जे लोक आहेत त्यांची जे जे माध्यम आहेत त्या माध्यमातून बीडचं एक चांगलं वातावरण आहे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करा. ही एक सूचना धनंजय मुंडे यांना केलेली आहे. म्हणजे मीडिया मॅनेजमेंट करा असा त्याचा सरळ सरळ दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा अर्थ आहे. चौथा आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये संपूर्ण beed जिल्ह्यामध्ये पायी सलोखा पदयात्रा काढा, सामाजिक सलोखा पदयात्रा काढा आणि या पदयात्रेमध्ये पक्षाच्या बाहेरचे सर्व पक्षीय असं त्याला स्वरूप द्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून अशा पद्धतीची सलोखाची यात्रा तुम्ही beed जिल्ह्यामध्ये काढा आणि ही यात्रा संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जास्तीत जास्त मोठ्या गावांना किंवा गावांना कशी कव्हर करता येईल ते कव्हर करून beed जिल्ह्याचं एक वातावरण अत्यंत चांगलं वातावरण आहे हे लोकांना कळलं पाहिजे आणि वातावरण चांगलं झालं पाहिजे यासाठी सलोखा यात्रा काढण्याची सूचना सुद्धा अजित पवार आणि धनंजय मुंडे यांना केली आहे. आता राहिली पाचवी आणि अत्यंत <clears throat> महत्वाची सूचना. पाचवी सूचना अशी आहे मित्रांनो, जरांगे पाटील, सुरेश धस, संदीप क्षीरसागर या तीन नेत्यांना अंगावर घेऊ नका, त्यांच्याविषयी थेट मीडियाला बोलू नका. जर या संदर्भामध्ये तुमच्यासमोर काही प्रश्न आले तर त्याला नो कॉमेंट या शब्दानं उत्तर द्या. अशा पद्धतीची पंचसूत्री धनंजय मुंडे यांना अजित पवारांनी साईबाबाच्या साक्षीने shirdi त दिल्याची चर्चा आता सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये सुरू झालेली आहे. ही पंचसूत्री जर धनंजय मुंडेंनी beed जिल्ह्यामध्ये राबवली, परळीमध्ये राबवली तर काय घडणार आहे नेमकं? या पंचसूत्रीचा धनंजय मुंडे यांना काय फायदा होणार आहे? त्यांच्याविषयी निर्माण झालेलं वातावरण संपूर्ण निवळणार आहे का? किंवा जो काही गुन्हा घडलाय किंवा जे काही धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने चालू असलेलं गुन्हेगारी जगत आहे या जगताला काही आळा बसणार आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. यातून काय घडणार आहे हे अजित पवारांना माहीत, धनंजय मुंडे यांना माहीत, त्या दोघांनाच या पाठीमागची पूर्ण कल्पना असेल. परंतु जेव्हा अजित पवार धनंजय मुंडे यांना अशा पद्धतीची पंचसूत्रे देतात तेव्हा त्या पंचसूत्रीमधून अजित पवारांना नेमकं काय सुचवायचं आहे यावर आपण सर्वांनी भाष्य करायचं आहे. ही पंचसूत्री अजित पवारांनी का दिली असावी? ही पंचसूत्री फॉलो केल्यानंतर dhananjaymunde यांच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये beed जिल्ह्यामध्ये काय वातावरण निर्माण होईल आणि या संपूर्ण प्रकरणाचा, या पंचसूत्रीचा santoshdeshmukh हत्या प्रकरणावर नेमका काय परिणाम होईल या विषयावर आपण आपलं मत जरूर कमेंट करायचं आहे. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.